नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सेटिंग होत नव्हतं त्यावेळेला alviron ऑर्गॅनिकची जी टेक्नॉलॉजी आहे, जर्मन टेक्नॉलॉजी जी हजारो लाखो शेतकऱ्यांनी आत्ता पण वापरल्या, प्रूव्हिन झाल्या आणि ती या ठिकाणी वापरल्यानंतर कशा पद्धतीने रिझल्ट आला आणि आज बघतोय आपण बहरात आलेली बाग आहे. तर आपण शेतकरी दादांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना त्यांना कशा पद्धतीने अनुभव आला ते. दादा नमस्कार, आमच्या सर्व शेतकरी मित्रांना तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार सर, माझं नाव मारुती बांदास टंपे, राहणार शिराळा, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
ओके. हम्म.
माझा मोबाईल नंबर सत्त्याण्णव चौसष्ट झिरो आठ डबल झिरो अठ्ठावन्न. मी गेली चार वर्ष झालं सीताफळ सेटिंगसाठी प्रयत्न करत होतो. बऱ्यापैकी प प्रोडक्ट वापरले पण काही कुठला रिझल्ट नव्हता. ज्यावेळेस ऑर्गॅनिक शिंदे सरांच्या माध्य माध्यमातून मला माहिती झालं aloe vera organic company product, सुरुवातीपासून त्यांची ट्रीटमेंट घेतल्यानंतर माझं आता शंभर प्लस सेटिंग आहे. अशी कंपनीचा रिझल्ट आला की एक नंबर टॉपमध्ये हे सेटिंग झालेलं आहे. त्यामुळं मीही वापरतोय, तुम्ही वापरा.
आता सेटिंग सर किती आहे आपला? एक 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 झाड पाच वर्षाचा प्लॉट आहे आपला.
शंभर
आतापर्यंत हायेस्ट सेटिंग तुमचं कधी किती झालं होतं?
शंभर शंभर ते सव्वाशे सेटिंग आहे आता आहे.
आत्ता आहे
पहिलं मला वीस ते पंचवीस सेटिंग व्हायचं, त्याच्यापेक्षा जास्त सेटिंग होत नव्हतं, गळून जायचं.
वीस ते पंचवीसच्या वर होत नव्हतं, आता तुमचं शंभर ते दीडशे सेटिंग आहे.
हां, गळून जायचं. श हां, शंभर ते दीडशे सेटिंग.
ओके, तर हे शंभर ते दीडशे सेटिंग होण्यासाठी आपण टेक्नॉलॉजी alviron ऑर्गॅनिकची काय काय वापरली हे जर आपल्या शेतकऱ्यांना जाणून देऊया.
हां, सुरू सुरुवातीला मी ड्रिचिंगसाठी किपॉन वापरलं. किप हां
किपॉन. ओके, तर हे किपॉनची टेक्नॉलॉजी आहे, हे आपण जमिनीमधून दिली होती.
हां जमी जमिनीमधून
ह्यामुळं जमीन तुमची भुसभुशीत झाली, मुळ्यांची पांढऱ्या मुळ्यांची वाढ चांगली झाली.
मुळ्यांची पांढरी वाढ झाली, वा चांगली वाढ झाली,
ओके, म्हणजे जमीन जिवंत झाली. जे आता पण आपण केमिकल असेल किंवा बाकीच्या गोष्टीच्या माध्यमातून जमिनीमध्ये तुम्ही देतच होता, पण ह्याच्यामुळे जमीन जिवंत झाली, पांढऱ्या मुळ्या वाढल्या.
जिवंत झाली
ओके, त्यानंतर सर आपण काय दिलं होतं?
पांढऱ्या मुळ्या वाढ. त्याच्यानंतर आपण फंगो प्लस दिलं.
फंगो प्लस दिलं होतं. ओके, फंगो प्लस दिल्यामुळे तुमच्या जे मुळीला बुरी लागली होती, जी फंगल इन्फेक्शन असते ते मुळीचं पूर्ण फंगल इन्फेक्शन निघून गेलं.
हां, फंगस
जैविक टेक्नॉलॉजी आहे आणि ज्याच्यामुळे मुळ्यांची पांढऱ्या मुळ्यांची पण वाढ चांगली झाली. ओके, त्यानंतर सॉल्मेट आपण खालून दिलं होतं.
सॉइल मॅट खालून दिलं होतं,
ओके, म्हणजे जवळपास तुमच्या तीन ड्रिंचिंग खालनं झाल्या होत्या आणि वरून स्प्रेमध्ये हे दिल्यामुळे आपलं काय झालं की अपटेक चांगलं झालं.
ते खालून झाले.
जी मायक्रोन्यूट्रनची कमतरता असते, जे जे सेकंडरी मायक्रोन्यूट्रन मायक्रोन्यूट्रन जे जीवाणूची कमतरता जमिनीमध्ये राहत्या ती सगळी कमतरता भरून निघाली आणि त्याचा परिणाम असा झाला की त्याचा ते जो आपल्याला रिझल्ट दिसतोय शंभर ते दीडशे फळ, त्याचा परिणाम ह्या तीन ड्रिंचिंगचा आहे आपल्याला. त्यानंतर सर सेटिंग होण्याच्या पिरियडमध्ये ज्या वेळेला मॅक्झिमम आम्ही बघतोय ही व्हरायटी कुठली sir?
N N K golden. हा, गोल्डन
Golden variety आहे. मॅक्झिमम शेतकऱ्यांची फुलगळ होत्या आणि त्या पिरियडमध्ये तुम्ही काय केलं होतं सर?
स्प्रेसाठी मी त्याला कॅल्सिबो आणि रिबुस्टर हा स्प्रे घेतला होता.
हां
दर दहा दिवसातून दोन वेळा स्प्रे घेतला, म्हणजे पाच पाच दिवसाला स्प्रे घेतले.
हां हां
दोन स्प्रेमध्ये म्हणजे बऱ्यापैकी माझं हे झालं.
ओके, एकदा रिबुस्टर तुम्ही खालून जमिनीतून सोडलं होतं, हा बरोबर आहे.
हां, आणि स्प्रे हा स्प्रेमधून
म्हणजे फुलगळ गळू नये म्हणून, फुलं गळू नयेत म्हणून एकदा खालून जमिनीतून दिलं होतं आणि त्यानंतर स्प्रेमध्ये जे रिबुस्टर आहे हे खास फुलगळ होऊन देत नाही, मालाचे वजन क्वालिटी शायनिंगवरती काम करते आणि प्लस गाडीमध्ये जी गर्भधारणा व्हायला पाहिजे ती गाडीची गर्भधारणा सुद्धा करते.
गळू नये म्हणून हा खालून सोडलं आणि स्प्रेद्वारे एकदा
अशा पद्धतीचं जे फळाचे हार्मोन्स असणारी जी टेक्नॉलॉजी ही तुम्ही दिली होती आणि त्याचबरोबर calcium calcium silicon boron potash जी स्ट्रेस मॅनेजमेंट अँड डिफिशियन्सीवरती काम करणारी टेक्नॉलॉजी आहे, त्याच्यामुळं फळांची जी संख्या ही अतिशय चांगली झाली, बरोबर.
दिले. अतिशय चांगले,
फळांची संख्या अतिशय चांगली झाली आणि आत्ता जवळपास माझ्यामते बारा वाजल्या आम्ही बघतोय पानावरची जी शायनिंग आहे ती जबरदस्त आहे.
जबरदस्त सुकलेलं आहे.
म्हणजे आज पान जर बघितलं बघ बघितलं मित्रांनो, पान बघा एकदम जे पानावरचं शायनिंग आहे ना, जी फोटोसिंथेसिस व्हायला पाहिजे, जे प्रकाश संश्लेषणातनं सुद्धा अन्न तयार व्हायला पाहिजे ना, ही जमिनीवरती काम झाल्यामुळं हे अतिशय चांगलं आहे. त्यामुळे तुम्ही सेटिंग बघू शकताय. सर आमच्या दादांना जरा सगळ्या शेतकऱ्यांना सेटिंग दावा जरा बघा. शेतकरी मित्रांनो बघू शकतोय घस म्हणजे घस लकडल्यासारखं झालंय. ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही,
हो हवा हे.
बघा या ह्या ठिकाणी बघू शकताय तुम्ही. कुठल्याही झाडाला बघितला, हे पाच वर्षाचं झाड आहे, आता पण त्या झाडाला कधी पंचवीसच्या वर फळं आली नाहीत आणि आता शंभर ते दीडशे फळं म्हणजे सरासरी दीडशे फळं आहे ते आपल्याला ह्या वर्षी शॉर्टिंग करायला लागेल.
हम्म बरोबर आहे.
पाच पंचवीस फळं कमी करायला लागतील, पाच पन्नास फळं कमी करायला लागतील.
कमी करावतील, शंभर ठेवतील. हां,
पण दरवर्षी असं व्हायचं की पाच पन्नास पण येत नव्हती, बरोबर.
पन्नास पण येत नव्हते, पण आपल्या टेक्नॉलॉजीमुळे शंभर ते दीडशे फारामध्ये सेटिंग झालेलं आहे.
हां, म्हणजे बघा आत्ता हे जे तंत्रज्ञान किंवा आत्ता जे जर बघितलं तर सगळेजण केमिकलच्या मागं, रासायनाच्या मागं आणि भयानक खर्च चालू आहे, भयानक खर्च चालू आहे. आणि त्यावेळेला आपले जे प्रगतशील शेतकरी आहेत, दादांनी काय केलं की ह्या सगळ्याला फाटा देत मगाशीच तिने आम्हाला सांगितलं की ह्या वर्षी जे सी पी सांगणार होतो जर ह्या वर्षी फळ आलं नसतं तर.
आलं नसतं.
खरं आहे ना सर?
हां, बाग काढण्याच्या ह्याच्या मार्गावर होतो, कारण ठेवून तर उपयोग नाही.
बघा
पाच वर्षापर्यंत जर आपण तीन तीन एकर रान खाली ठेवण्यापेक्षा ते काढून दुसरं काय ते केलेलं ते परवडेल.
हां
त्यासाठी मी पूर्ण निर्णय घेतला होता की जर सेटिंग नाही झालं, शिंदे सरांना बोललो तुम्ही काय सांगाल ते हे करतो, पण सेटिंग नाही झालं तर मात्र पूर्ण प्लॉट काढणार आहे.
हम्म हां हां
पण सरांनी प्लॉट काढून दिला नाही, त्यांच्यामुळं खरंच एवढा फायदा झाला की मला पूर्णपणे पाच वर्षाचा करता आता निघू शकतो, ह्या वर्षी निघू शकतो.
म्हणजे हम्म ओके ओके म्हणजे बघा बरेच लोक आज म्हणतात की जमिनी पिकनात, जमीन नापीक व्हायल्यात. त्याचं कारण दुसरं तिसरं काय नाही मित्रांनो, आपण आत्तापर्यंत ऑर्गॅनिककडे केलेला कानाडोळा आहे. आतापर्यंत आपल्याला बऱ्याच लोकांच्या माध्यमातून कळतंय की बाबा ऑर्गॅनिकमुळे रिझल्ट येतोय की नाही, कुणास ठाऊक लेट येतोय, ह्या बऱ्याच गैरसमज लोकांच्या मनामध्ये घर करून बसल्यात. त्यामुळं आपण ऑर्गॅनिककडे वळत नाही. पण प्रगतशील शेतकरी आज दादांचे द्राक्षबाग आहे, डाळिंबाग आहे, फुलशेती आहे आणि त्यांनी ह्या वर्षी ऑर्गॅनिककडे वळले आणि त्यामुळे त्याचा रिझल्ट अशा पद्धतीने आला की भूतो न भविष्य.
म्हणजे पाच वर्षात फळ, पंचवीस फळाप्रमाणे पाच वर्षाचं फळ पकडलं तर पाच वर्षाची एकदम फळ आल्यासारखं ह्या फक्त टेक्नॉलॉजीमुळे झालंय.
पाच एक दोन या वर्षी मिळेल.
आणि ही फक्त जी कमाल आहे ना, ही सर ऑर्गॅनिक शेतीची कमाल आहे, बरोबर?
ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक हो.
सर, तुम्हाला ऑर्गॅनिककडे हे सगळं केमिकल सोडून ऑर्गॅनिककडे वळावं असं का वाटलं?
सर, कसं आहे, जमीन सुपीकता टिकवण्यासाठी आणि आपल्याला खरंच अं, शेतीमध्ये भरपूर उत्पादन घेण्याचं रासायनिकची काही गरज नाही.
हां. हम्म.
ऑर्गॅनिकचा आपण जर वापर केला, सुरुवात तर तो लहान गोष्टीपासून केली, लक्षात येतं की बाबा आपला खरंच रिझल्ट भेटतोय.
हम्म. ओके.
मी टोटल शेती माझ्या आता नव्याण्णव टक्के ऑर्गॅनिक आहे, दहा टक्के फक्त मी रासायनिक वापरतोय.
आणि
पूर्ण द्राक्ष, डाळिंब, सीताफळ पूर्ण बागेसाठी ऑर्गॅनिक वापरतो.
आणि एक आमच्या शेतकऱ्यांना सांगा, ऑर्गॅनिकमध्ये तुम्ही आता चालू केलं यावर्षी, बरोबर?
हां,
तर जर वर्षी तुम्ही शेती करताय त्याच्यापेक्षा कमी खर्च केला का जादा केला?
कमी खर्च केला, रासायनिकपेक्षा ऑर्गॅनिकमध्ये कमी खर्च केला, पन्नास टक्केपेक्षा जास्त बचत झाली, पन्नास टक्के सहज.
किती टक्के खर्चामध्ये बचत झाली सर? बापरे.